सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. मंत्री छगनराव भुजबळ यांचा मतदारसंघ असलेल्या येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपच्या जगदंबा मातेचं मनोज जरांगे पाटील यांनी महारॅली काढत दर्शन घेतलंय. पंधरा नोव्हेंबरपासून यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. मंत्री छगनराव भुजबळ यांनी नुकतंच जगदंबा मातेचं दर्शन केलंय. त्याच पाठोपाठ शनिवार सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मनोज जरांगे पाटील यांनी देखील जगदंबा मातेचं दर्शन घेतलं. मराठा बांधवांनी सकाळपासूनच जय्यत तयारी केली. जरांगे पाटलांचं पिंपळगाव लेप नगरीत जगदंबा मातेच्या यात्रेनिमित्ताने आगमन होताच मराठा बांधवांनी मोठा जल्लोष करत फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केलं. यावेळी मनोज जरांगे पाटलांनी जगदंबा मातेला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतलं. गुरु मिलिंद सबनीस व अंजली सबनीस यांनीही सहकार्य केलं. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळांचं नाव न घेता मराठा आरक्षणाला आड येणाऱ्या नेत्याला या विधानसभा निवडणुकीत पाडून टाका असं आवाहन केलं. या रॅलीसाठी हजारोंच्या संख्येने मराठा बांधवांचा ताफा पाच किलोमीटरवर सक्रिय होता. यानंतर मनोज जरांगे पाटलांची रॅली पाटोद्याकडे रवाना झाली. येथेही मराठा बांधवांना मतदान करण्याबाबत त्यांनी संबोधित केलं.
मला मी आजारी आहे, मला सलाईन लावायला जायचंय, परंतु आपल्या आग्रह आग्रहामुळं मी इकडे गाडी वळवली. आईच्या चरणी नतमस्तक झालोय, दर्शन पण घेतलंय. मी जास्तीचं तुम्हाला काही सांगणार नाही, कारण मला संभाजीनगरला जाणं आवश्यक आहे. कारण मी चांदवड पण भेटीसाठी मी सलाईन तोडून आलो होतो. माझ्या हाताला सलाईन पण, कारण या उपोषण खूप केल्यामुळं माझं शरीर मला जास्त साथ देत नाही. पण माझा शब्द आहे तुम्हाला या आईच्या चरणी, आपल्या लेकराला, मराठ्यांच्या लेकराला, राजकारणापेक्षा जास्त माझं आरक्षणात जीव आहे. आरक्षण दिल्याशिवाय मी तुमच्या लेकराला आपण आपणही आता सामूहिक आमरण उपोषण ठेवलंय अंतरवालीत. राज्यातल्या सगळ्या बांधवांना माझी विनंती की आपण जी तारीख फायनल होईल त्या तारखेला घराघरातले मराठे हे आंतरवालीकडे या. आपण सगळेजण मिळून ही लढाई जिंकू. येताना नक्की सगळेजण. आणि बाकी आदेश तर माहितच आहे तुम्हाला, कोणाला पाडा आणि कोणाला निवडून आणा.
पण आरक्षणाला राज्यात ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्याला मात्र सोडू नका. त्याला त्याला तर असं पाडा की सुधारलंच नाही पाहिजे. त्याला पुन्हा दहा पंधरा पिढ्या तरी काही कळायला नाही पाहिजे. थोडंसं लांब मला हॉस्पिटलला जायचंय, म्हणून आपण सगळ्यांना एकजुटीनं आपण आपल्या सगळ्या पाहुण्यांना सांगा, सगळ्या मित्रांना सांगा, पक्षात कोणत्याही राहा पण मतदान करताना शंभर टक्के मराठ्यांनी मतदान करा आणि मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर जात, लेकरं आणि आरक्षण हे डोळ्यासमोर ठेवा. कारण हे पुन्हा पुन्हा मी आरक्षणासाठी लढणार हे तुम्हाला सांगतो.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.